Alibag म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं, ते म्हणजे टुरिस्ट डेस्टिनेशनचं. परंतु सध्या अलिबाग हे नाव भलतंच चर्चेत आहे. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकरांनी अलिबागच्या नामांतरणाची मागणी केली आहे आणि ही मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून कळवली आहे. सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय की आधी औरंगाबाद झालं, उस्मानाबाद झालं, अशा अनेक शहरांच्या नामांतरणाची लाट बघितली. आता या यादीत अलिबागचाही समावेश झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर अलिबाग या नावामधील अली हा नेमका कोण होता हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की ज्या वेळेला ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी ही मागणी केली त्यावेळेला खुद्द अलिबागमधनं या मागणीला विरोध झालेला आहे. आपण यापूर्वी औरंगाबादच्या नामकरणाची प्रोसेस बघितली, उस्मानाबादच्या नामकरणाचीही प्रोसेस बघितली. ही औरंगाबाद किंवा उस्मानाबाद नावं जी आहेत ती एका मुघल शासक किंवा तत्सम मुस्लिम शासकांवरनं दिल्यामुळे लोकांनी या मागणीला सपोर्ट केला होता. पण ज्यावेळेला अलिबागचा प्रश्न आला त्यावेळेला आपल्याला एक विशेष गोष्ट आढळून येते की स्थानिक लोकांकडनं या मागणीला विरोध झालेला आहे. सामान्य लोकांकडनं हा प्रश्न विचारला गेलाय की जर अलिबाग या नावाला स्वतःचा असा इतिहास असताना हे नाव का बरं बदललं जात आहे? त्याच पार्श्वभूमीवरती ह्या नावाचा म्हणजे अलिबागचा नेमका इतिहास काय होता हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. आता आपण जर अलिबाग हा शब्द बघितला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे यामध्ये दोन शब्द आहेत. एक म्हणजे अली आहे आणि दुसरं म्हणजे बाग आहे. म्हणजे अली हे एक एका व्यक्तीचं नाव आहे आणि बाग म्हणजे बगीचा. कुलाबा गॅझेटियरमध्ये नमूद केल्याप्रमाणे अली जो आहे एक श्रीमंत व्यक्तिमत्व होतं किंवा एक व्यक्ती होता, त्याने भरपूर बगीचे निर्माण केले, त्यामुळे ह्या जागेला अलिबाग असं म्हटलं जातं. तर मुळात म्हणजे अलीचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला अली हा शब्द एली या शब्दावरनं आलेला आहे किंवा आपण असं म्हणू की अली हा शब्द एलीचा अपभ्रंश आहे आणि हा जो एली आहे त्याचा डायरेक्टली संबंध हा बेने इस्रायली समाजाशी आहे. बेने इस्रायली समाज जो आहे तो मोठ्या संख्येने या किनारपट्टीवरती स्थायिक झालेला होता. त्यामुळे जर आपल्याला अलिबाग हे नाव वगळायचं असेल तर आपल्याला ज्यू समाज म्हणजे जो बेने इस्रायली समाज इथे स्थायिक झालेला आहे त्यांचाही इतिहास वगळावा लागणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्याला एक लक्षात घेण्याचा मुद्दा असा की जी काही नामांतरणाची लाट आलेली आहे त्या लाटेमध्ये आपण एखाद्या जागेचा किंवा एखाद्या प्रदेशाचं नाव चेंज करत असताना, नाव बदलत असताना तिथल्या एखाद्या समाजाचा इतिहास तर पुसत नाही आहोत ना. एखाद्या जागेचा इतिहास बदलत असताना तिथला इतिहास जाणून घेणं म्हणजे तिकडचं मूळ जाणून घेणं हे खूप गरजेचं आहे. म्हणूनच अली हा नेमका कोण होता, अलिबागमध्ये याची भूमिका काय होती किंवा बेने इस्रायल समाजाशी याचा संबंध काय होता हे जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि लेख सविस्तर वाचा.